मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये एकाच योजनेची चर्चा आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत तीन तारखेपासून फॉर्म सुरू झाले होते. एक तारखेलाच होणार होते, परंतु तीन तारखेपासून फॉर्म सुरू झालेत. तर तीन तारखेपासून आजपर्यंत जवळपास पंधरा लाखाच्या वर फॉर्म हे पोहोचलेले आहेत सरकारकडे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत सर्वांना असे प्रश्न पडलेले आहेत की या योजनेमध्ये डॉक्युमेंट काय जोडायचे, मोबाईलहून खरंच घरून फॉर्म भरता येतो का, तर फॉर्म भरला तर कोणत्या पद्धतीने फॉर्म भरायचा, या सर्व चुका काही जण करत आहेत. त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे समोरील बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सर्वांना असा प्रश्न पडलेला आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत ऑफलाईन फॉर्म भरावा की ऑनलाईन फॉर्म भरावा, घरून फॉर्म भरावा की एखाद्या सी एस सी सेंटरवर, सेतू सेंटरवर जाऊन फॉर्म भरावा. तर मित्रांनो, तुम्हाला म्हणून सांगतो, तर तुम्हाला जर खरंच घरून फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही काय करायचं, तुम्ही काही जण काय करत आहेत, सरळ सरळ एखाद्या झेरॉक्स सेंटरवर जात आहेत, धड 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 आपल्या डॉक्युमेंटच्या झेरॉक्स मारत आहेत आणि घरी नेत आहेत. घरून फॉर्म भरण्याच्या निमित्ताने धड धड ते झेरॉक्सच फोटो काढू काढू अपलोड करायलेत. तर मित्रांनो, ही चूक टाळा, कारण की तुम्ही काय लाडके नाहीत तुमच्या झेरॉक्सला तुम्हाला ॲक्सेप्ट करायला. तुम्ही एखाद्या सी एस सी सेंटरवर, एखाद्या झेरॉक्स सेंटरवर जा, तिथं तुमच्या डॉक्युमेंट स्कॅन करा व्यवस्थितरित्या, त्यानंतर त्या डॉक्युमेंटची साईज वगैरे करून नंतर ते डॉक्युमेंट अपलोड करा. मित्रांनो, घरूनच फॉर्म भरा, पण हे अगोदर तुमचे डॉक्युमेंट व्यवस्थितरित्या स्कॅन करून घ्या, ओरिजिनल डॉक्युमेंट. तुम्ही झेरॉक्स धडधड अपलोड करू नका, कारण तुमचे फॉर्म रिजेक्ट लिस्टमध्ये जाऊ शकतात. कारण की तिथे जर झेरॉक्सच चालत असते तर तुम्हाला सरसकट त्यांनी हे अर्ज स्वीकारले असते, सरसकट महिलांना त्यांनी पैसे देऊन टाकले असते. तर हे फॉर्म रिजेक्ट पण होऊ शकतात. काही जणांना वाटतं निवडणुका जवळ आल्यात की कसं पण फॉर्म भरा, तुम्ही काही पण डॉक्युमेंट अपलोड करा, तुमचे फॉर्म रिजेक्ट होणार नाही, तुम्हाला पैसे हंड्रेड अँड वन पर्सेंट पडणार. तर मित्रांनो, तुम्हाला जर हंड्रेड अँड वन पर्सेंट कसे पण डॉक्युमेंट अपलोड केल्यावर, कसा पण फॉर्म भरल्यावर पैसे पडणार असते तर सरकारने सरसकटच महिलांना पंधराशे रुपये राशननुसार दोन महिलांना पंधराशे रुपये त्यांच्या खात्यावर व्यवस्थितरित्या टाकले असते. तर तसं काहीही होणार नाही मित्रांनो, तुम्ही झेरॉक्स अपलोड करू नका. आता काही जण काय करायलेत माहिती आहे का, घरून फॉर्म भरण्याच्या निमित्ताने लोकेशन वगैरे बरोबर व्यवस्थित टाकेना झालेत. परत काही जणांच्या त्या काही जणांना हे सुद्धा माहीत नाही की ॲड्रेस कशा पद्धतीने टाकायचा किंवा माहेरकडले नाव कशा पद्धतीने टाकायचं हे सुद्धा माहीत नाही. सरळ सरळ काही जण काय केले, सरळ हे करून टाकायले, तर म्हणजे ॲड्रेस आधारवर बघायलेत किंवा महिलेला विचारायले तर धड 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 त्यांच्या पद्धतीने टाकायले. परंतु मित्रांनो, तुमचे डॉक्युमेंट बघूनच तुम्हाला ते ॲड्रेस वगैरे सर्व सर्व डिटेल भरायचे आहे. आता काही जणांना प्रश्न पडलेला असेल की बुवा जन्मतारीख कशा पद्धतीने टाकायची, तर जन्मतारीख तुमची मित्रांनो आधारवर वेगळीच आहे काही जणांची, काही जणांची टी सीवर वेगळीच आहे, काही जणांची मतदानावर सुद्धा वेगळीच आहे. तर काय करायचं मित्रांनो, तुम्हाला मेन डॉक्युमेंट आता सध्या तर आधारवरची डेट बदलू शकता तुम्ही, परंतु टी सीवरची डेट तर बदलू शकत नाही ना. तर तुम्ही काय करायचं आहे, टी सीवरची जी जी डेट ऑफ बर्थ आहे तर तीच डेट ऑफ बर्थ तुम्हाला याच्यावर टाकायची आहे, तिथे जन्मतारीखमध्ये टाकायची आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा टी सी अपलोड करता ती मेन जन्मतारीख राहील. आणि आधारवरची कसं आहे, पहिले काय झालं होतं, धड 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 आधार आधार निघले होते तेव्हा सर्वांनी काढून घेतले होते. त्या काढणाऱ्याने त्यांना जन्मतारीख वगैरे विचारलेली नव्हती, सरळ सरळ त्यांचे जन्मतारीख अंदाजे टाकलेली होती. तर तुम्ही टी सीवरची अंदाजे किंवा बघून टाकायची नाही, टी सीवरची जन्मतारीख बघून टाकायची आहे. आणि त्यानंतर मित्रांनो काही जणांना असं वाटत आहे की हे पंधराशे रुपये आपण एकतीस तारीख ऑगस्टपर्यंत हे फॉर्म भरायचे आहे, तर आपण कधी पण फॉर्म आरामात भरू शकतो. परंतु मित्रांनो तशी पण चूक करू नका, तुम्ही फॉर्म होईल तेवढा लवकर भरून घ्या. जर सपोज तुमचा फॉर्म रिजेक्ट जरी झाला एखाद्या डॉक्युमेंटने मगा म्हणा किंवा एखाद्या डिटेल्सने म्हणा, तर तुम्हाला चान्स भेटेल मित्रांनो परत एकदा फॉर्म भरण्याचा, रिजेक्ट झालेला फॉर्म परत एकदा रिन्यू करायचा तुम्हाला चान्स भेटेल. जर तुम्ही एकतीस ऑगस्टच्या जवळपास फॉर्म भरणार, मग ते फॉर्म कधी रिजेक्ट होईल, कधी तुम्ही परत फॉर्म भरणार, तारीख निघून गेल्याच्यानंतर ॲप चालेल म्हणून काय गॅरंटी किंवा साईट चालेल म्हणून काय गॅरंटी. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर होईल तेवढा फॉर्म तुम्ही भरून घ्या. आता काही जण काय करायले तर काय म्हणाले तर मोबाईलवरून फॉर्म भरायलो, परंतु तिथं लोकेशन वगैरे पकडण झाले, तर हा प्रॉब्लेम तुमच्या मोबाईलचा आहे मित्रांनो. ते कधी कधी साईटचा पण प्रॉब्लेम, ॲपचा पण प्रॉब्लेम राहा असू असू शकतो, परंतु सर्वात मेन प्रॉब्लेम म्हणजे तुमच्या मोबाईलचा असू शकतो. तुमच्या मोबाईलमध्ये लोकेशन वगैरे तुम्ही व्यवस्थितरित्या टाकून घ्या. तर या प्रकारचे प्रश्न आहेत मित्रांनो. अजून जर काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून सांगा. अजून बरेच प्रश्न आहेत परंतु मला आठवत नाही. तुम्हाला जर काही प्रश्न पडलेला असेल या योजनेविषयी तर मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे त्याला दाबायला विसरू नका. धन्यवाद.